मित्रांनो, आज आपण धडा 3 पाहणार आहोत. तुमचा उद्योग ओळखा असं या धड्याचं शीर्षक आहे. चला तर मग सुरू करूयात. श्रीमंत लोक त्यांच्या मालमत्तेच्या रकान्याकडे लक्ष देतात, तर बाकीचा प्रत्येकजण त्यांच्या उत्पन्नाच्या रकान्याकडे. ऑस्टिनमधल्या युनिव्हर्सिटी ऑफ टेक्सासमध्ये एकदा एक व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. ते वर्ष होतं 1974. विद्यार्थी होते MBAचे आणि व्याख्याते होते मॅकडॉनल्ड्सचे संपादक रे क्रोक. माझा जवळचा मित्र कीथ कनिंगहॅम हा देखील तेव्हा तिथंच शिकत होता. रे यांचं व्याख्यान अगदी जोरदार आणि स्फूर्तिदायक होतं. त्यांचं व्याख्यान संपलं. विद्यार्थी त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी जायला निघाले. जाता जाता त्यांनी बियर घेण्यासाठी आमच्यासोबत याल का असे विचारले. त्यांनीही ते आमंत्रण आनंदानं स्वीकारलं. सगळ्यांनी आपापले ग्लास हाती घेतले, चीअर्स करण्यासाठी उंचावले. त्यानंतर रे यांनी जमलेल्या सगळ्यांना एक प्रश्न विचारला, माझा उद्योग कोणता? प्रश्न ऐकून सारेजण हसले. त्यांना वाटलं की ते आपली चेष्टा करत आहेत. उत्तर न आल्यानं त्यांनी पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारला. मग एक विद्यार्थी म्हणाला, सर, जगातील कोणताही माणूस सांगेल की तुम्ही हॅमबर्गरच्या उद्योगात आहात. रे हसले आणि म्हणाले, तुम्ही हेच उत्तर द्याल असं वाटलं होतं मला. मग ते काही क्षण थांबले आणि बोलू लागले, मित्रमैत्रिणींनो, मी हॅमबर्गरच्या उद्योगात नाही. माझा उद्योग रिअल इस्टेटचा आहे. कीथ सांगत होता. एवढं सांगून ते थांबले नाहीत. त्यांनी त्यांचा दृष्टिकोन आम्हाला सविस्तर समजावून सांगितला. हॅमबर्गरचा व्यवसाय करणं, त्यात मक्तेदारी निर्माण करणं वगैरे वगैरे हा त्यांचा मूळ व्यवसाय होता. पण त्याहीपेक्षा बारकाईनं ते त्यांच्या प्रत्येक फ्रँचायझीचं ठिकाण पाहत होते. उत्तम जागी असलेली फ्रँचायझी म्हणजे अर्धंश हे त्यांना माहीत होतं. जी व्यक्ती मॅकडीची फ्रँचायझी घेते ती त्या कंपनीला तिथं जागा घेण्यासाठी पैसे देते तरी किंवा त्यांच्यासाठी ती जागा खरेदी करत असते. आज रिअल इस्टेटचा विचार करता मॅकडॉनल्ड हे जगात पहिल्या क्रमांकावर आहे. रोमन कॅथोलिक चर्चपेक्षाही त्यांच्याकडे जास्त इमारती आहेत. मुख्य म्हणजे ते साऱ्या मोक्याच्या जागेवर आहेत. अमेरिकाच काय पण जगभरात कुठेही पहा, मॅकडॉनल्डच्या फ्रँचायझी त्या शहरातल्या महत्त्वाच्या चौकांमध्ये, कोपऱ्यांवर, थोडक्यात काय तर मोक्याच्याच जागेवर आहेत. कीथ म्हणाला, हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा धडा होता. आज तो गाड्या धुण्याच्या व्यवसायात आहे आणि अर्थातच त्याचा उद्योग रिअल इस्टेटचाच आहे. मागच्या प्रकरणात आपण विविध आकृत्यांच्या साहाय्यानं समजून घेतलं की माणसं स्वतःपेक्षा इतरांसाठीच जास्त काम करतात. ते सर्वप्रथम कंपनीसाठी, नंतर सरकारसाठी आणि शेवटी कर्ज देणाऱ्या बँकेसाठी काम करतात. मी तरुण असताना आमच्या जवळपास मॅकडॉनल्ड नव्हतं. तेव्हाही श्रीमंत डॅड माईकला आणि मला रे यांनी सांगितलेलाच धडा शिकवत होतो. श्रीमंत होण्याचं रहस्य क्रमांक 3 हेच तर आहे. हे रहस्य आहे तुमचा व्यवसाय ओळखा. माणसं आयुष्यभर इतरांसाठी काम करत राहतात. आर्थिक प्रश्नांचाच हा परिणाम आहे. कामाचा वेळ संपला की त्यांच्या हातात काहीच उरत नाही. आपली सध्याची शिक्षण पद्धती ही तरुणांच्या कौशल्यात वाढ करून त्यांना नोकऱ्या मिळाव्यात यावर लक्ष केंद्रित करते. त्यामुळे त्यांचं आयुष्य पगाराभोवती आणि पूर्वी सांगितल्याप्रमाणे उत्पन्नाच्या रकान्याभोवती फिरत राहतं. आपल्या प्राथमिक कौशल्यात वाढ झाल्यानंतर ही मुलं व्यावसायिक कौशल्य वाढवण्यासाठी उच्च दर्जाच्या महाविद्यालयात जातात. ते इंजिनियर, शास्त्रज्ञ, पोलीस अधिकारी, कलावंत, लेखक इत्यादी बनतात. ही व्यावसायिक कौशल्ये आत्मसात केली की त्यांचा कर्मचारी वर्गात प्रवेश करण्याचा आणि पैशासाठी काम करण्याचा मार्ग खुला होतो. तुमचा व्यवसाय म्हणजेच प्रोफेशन आणि उद्योग यामध्ये खूप मोठा फरक आहे. मी लोकांना विचारतो, तुमचा व्यवसाय कोणता? त्यावर उत्तर येतं, हो मी बँकर आहे. मग मी त्यांना विचारतो, म्हणजे तुम्ही बँकेचे मालक आहात? ते नेहमीचंच उत्तर देतात, नाही, मी बँकेत काम करतो. याचाच अर्थ त्यांच्या मनात त्यांचा व्यवसाय आणि उद्योग याविषयी गोंधळ असतो. ते व्यवसायानं बँकर असतील तरी त्यांच्या स्वतःच्या उद्योगाची आवश्यकता आहे. आपल्या शालेय शिक्षणामध्ये एक अडचण आहे. तिथं आपण ज्या गोष्टीचं शिक्षण घेतो तोच आपला उद्योग होतो. पहा ना, हॉटेल मॅनेजमेंट केलं तर हॉटेलमध्ये नोकरी करता, कायद्याचा अभ्यास केला तर वकिली करता, ऑटो मेकॅनिकचा अभ्यास केला तर ऑटो मेकॅनिक होता. हे करता करता आपण उद्योग करणं विसरून जातो. आपण व्यावसायिक होतो आणि दुसऱ्याच्या उद्योगासाठी काम करत राहतो. आयुष्यभर तिसऱ्याच माणसासाठी काम करून त्याला आपण श्रीमंत करत राहतो. आर्थिकदृष्ट्या सुरक्षित होण्यासाठी स्वतःच्या उद्योगाकडे लक्ष द्यायला हवं. या उद्योगातूनच मालमत्तेची निर्मिती होते. हीच मालमत्ता उत्पन्न निर्माण करते आणि पगारावरचं अवलंबित्व जे असतं ते कमी करते. पुन्हा एकदा नियम क्रमांक 1कडे आपण वळूयात. मालमत्ता आणि कर्ज यातला फरक समजून घेऊयात. मालमत्ता खरेदी करा. श्रीमंत माणसं त्यांच्या मालमत्तेच्या रकान्यावर जास्त लक्ष देतात, तर सामान्य माणसं हे त्यांच्या उत्पन्नाच्या रकान्यावर जास्त लक्ष देतात. त्यामुळेच तर मला पगारवाढ हवी, मला बढती मिळाली तर, मी आता विशेष प्रशिक्षण घेणार आहे, ते घेतलं की माझा पगार वाढेल, मी जास्त वेळ काम करणार आहे, कदाचित मी दुसरी नोकरी शोधेन, मी 2 आठवड्यातच ही नोकरी सोडतो आहे, मला जास्त पगार देणारी नोकरी मिळाली आहे. ही अशी जी काही वाक्य आहेत ती वारंवार आपल्या कानी पडत असतात. काही क्षेत्रातच या कल्पना योग्य आहेत. तरीदेखील तुम्ही तुमच्या उद्योगावर लक्ष देत नाही आहात. या सगळ्या कल्पना फक्त तुमच्या उत्पन्नाच्या रकान्यावर लक्ष केंद्रित करतात. उत्पन्न वाढवणारी मालमत्ता खरेदी करण्यावर जास्त खर्च केला तर दुसराच माणूस आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित होईल. बहुसंख्य गरीब आणि मध्यमवर्गीय माणसं पैशांच्या बाबतीत पुराणमतवादी असतात. मी जोखीम घेऊ शकत नाही, तेवढी माझी ताकद नाही, हे त्यांचे आवडते सिद्धांत.
याचं कारण एकच. त्यांचा आर्थिक पाया कच्चा असतो किंवा मुळात नसतोच. त्यामुळं ते तर नोकरीला लोंबकळत राहतात आणि कायम सुरक्षित असेच खेळतात. जेव्हा नोकरी कपात सुरू झाली तेव्हा बहुसंख्य कामगारांच्या लक्षात आलं की ते जिला सर्वात मोठी मालमत्ता समजत होते ती त्यांना अक्षरशः खाऊन टाकत होती. घर नावाच्या मालमत्तेसाठी त्यांना पैसे मोजावे लागत होते आणि गाडी त्यांचे प्राण घेत होती. नोकर कपातीनंतर त्या गाडीची किंमत गोल्फच्या काठीएवढी, म्हणजे $1000ही नव्हती. नोकरी गेल्यानंतरही अवलंबून राहावं, चरितार्थ चालावा असं काहीच त्यांच्याकडे नव्हतं. ते जे कोणत्या गोष्टींना मालमत्ता समजत होते त्या कशाचाही त्यांना आर्थिक आणीबाणीच्या वेळी तग धरून राहण्यासाठी उपयोग झाला नाही. आपल्यापैकी बहुतेकांनी बँकेमध्ये गृहकर्जाचा किंवा वाहनकर्जाचा अर्ज भरला आहे. त्या अर्जात निव्वळ मूल्य नावाचा एक रकाना असतो. तो अवश्य पाहावा. बँकिंग आणि अकाउंटिंग पद्धतीमध्ये मालमत्ता म्हणून काय काय मोजायला परवानगी दिली आहे हे मोठं रंजक आहे. एकदा मला कर्ज घ्यायचं होतं. त्यासाठी माझी आर्थिक परिस्थिती बँकेला हवी तशी उत्तम दिसायला हवी होती. तशी काही परिस्थिती नव्हती म्हणून मग मी माझ्याकडच्या गोल्फच्या काठ्या, कलाकृतींचा संग्रह, पुस्तकं, स्टिरिओ, टीव्ही, अरमानी सूट्स, घड्याळं, बूट आणि इतर वैयक्तिक गोष्टी मालमत्तेच्या रकान्यात भरल्या आणि त्याची किंमत वाढवली. तरीदेखील माझा अर्ज फेटाळला गेला, कारण माझी रिअल इस्टेटमधली गुंतवणूक खूपच होती आणि त्या गुंतवणुकीतून मला तेवढा परतावा मिळतो हे त्यांना पटत नव्हतं. मी नॉर्मल माणसासारखी पगार देणारी नोकरी का करत नाही एवढंच त्यांना हवं होतं. त्यांनी मला अरमानी सूट्स, गोल्फच्या काठ्यांविषयी चकार शब्दानं विचारलं नाही. जेव्हा तुम्ही लोकमान्य असलेल्या आदर्शांच्या चौकटीत बसत नाही तेव्हा आयुष्य खूपच अवघड असतं. मला कधीतरी कोणीतरी सांगतं की माझं आणि माझ्या गुंतवणुकीचं निव्वळ मूल्य आज $1 लाख आहे किंवा $10 लाख आहेत. त्यावेळी मी दचकतो. यामागे एक कारण आहे. निव्वळ मूल्य हे कधीच तंतोतंत असत नाही, कारण जेव्हा तुम्ही मालमत्ता विकायला निघता तेव्हा मिळणाऱ्या फायद्यावरही तुम्हाला कर द्यावा लागतो. मिळकत कमी पडू लागते तेव्हाही बहुसंख्य माणसं स्वतःला आर्थिक अडचणीत लोटतात. पैसा उभा करण्यासाठी ते आपली मालमत्ता विकतात. त्यावेळी त्यांच्या वैयक्तिक मालमत्ता बॅलन्स शीटमध्ये दाखवलेल्या किमतीपेक्षा कितीतरी कमी किमतीवर विकल्या जातात. त्याही परिस्थितीत फायदा झाला तर त्यावर कर आकारला जातो. त्या फायद्यातला आपला हिस्सा सरकार वसूल करतं. असं झालं की कर्जाच्या विळख्यातून सुटण्यासाठी उभी राहिलेली रक्कमच कमीच पडते. म्हणूनच मी सांगतो की निव्वळ मूल्य सांगताना हा सारा विचार करा. तुम्ही तुमच्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा, पण त्याचबरोबर उद्योगीही राहा. कर्ज किंवा इतर वस्तू विकत घेण्याऐवजी खरोखरच्या मालमत्तेत पैसे गुंतवा. इतर वस्तू तुम्ही ज्या क्षणी घरी आणता त्या क्षणी त्यांची किंमत शून्य झालेली असते. तुम्ही नवीकोरी गाडी घेतली आणि ती रस्त्यावर आणली की तिची किंमत 25 टक्क्यांनी कमी झालेली असते. तुमचे बँकर तिला मालमत्ता मानत असले तरी ती तुमची खरी मालमत्ता नाही.
टिटॅनियम ड्रायव्हर या माझ्या गोल्फ क्लबची किंमत $400 होती. तो मी ज्या क्षणी वापरला त्या क्षणी त्याची किंमत $150 झाली. त्यामुळे आपले खर्च आणि कर्ज कमीत कमी ठेवावेत आणि भरभक्कम मालमत्तेचा पाया तयार करावा. जी मुलं अजून घराबाहेर पडलेली नाहीत, स्वतःच्या पायावर उभी नाहीत, त्यांना त्यांच्या पालकांनी मालमत्ता आणि कर्जातला फरक समजावून सांगणं महत्त्वाचं आहे. घर सोडण्यापूर्वी, लग्न होण्याआधी, घर घेण्याआधी, मुलं होण्याआधी, अवघड आर्थिक परिस्थितीत अडकण्यापूर्वी आणि महत्त्वाचं म्हणजे साऱ्या गोष्टी क्रेडिट कार्डवर खरेदी करण्यापूर्वीच त्यांना त्यांच्या मालमत्तेचा रकाना तयार करायला सांगा. काम करण्याची सारी वर्षं कर्जाच्याच विळख्यात अडकून पडलेली अनेक दाम्पत्यं आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतील. सर्वात धाकटं मूल घराबाहेर पडल्यानंतर अनेकांच्या लक्षात येतं की त्यांनी निवृत्तीसाठी पुरेशी तयारीच केलेली नाहीये. मग ते थोडेतरी पैसे बाजूला ठेवण्याची धडपड सुरू करतात. त्याचवेळी त्यांचे स्वतःचे आईवडील आजारी पडतात आणि त्यांना ही नवी जबाबदारी पेलावी लागते. मग आम्ही आमच्या मुलांनी कोणती मालमत्ता जमा करावी असाही प्रश्न मला विचारला जातो. माझ्या जगात खरी मालमत्ता ही वेगवेगळ्या प्रकारात मोडते. असा व्यवसाय जिथे माझ्या प्रत्यक्ष उपस्थितीची गरज नाही, असा कोणताही व्यवसाय जो आपल्या मालकीचा असतो आणि इतरांच्या साहाय्यानं सुरू ठेवता येतो. आपल्याला तिथं काम करावं लागलं तर तो व्यवसाय राहत नाही, ती नोकरी होते. स्टॉक्स किंवा शेअर्समध्ये आपण गुंतवू शकतो, बॉन्ड्समध्ये गुंतवू शकतो. उत्पन्न निर्माण करणाऱ्या स्थावर ज्या मालमत्ता असतात त्यावरही गुंतवू शकतो. नोट्स म्हणजे प्रॉमिसरी नोट्स असतात किंवा हुंड्या असं बोललं जातं त्यांना. भौतिक संपदा म्हणजेच लेखन असेल, पेटंट असेल, यावरील काही रॉयल्टी असते तीसुद्धा आपल्याला मिळते. आणि असं काहीही ज्याला किंमत आहे, जे उत्पन्न निर्माण करतं किंवा ज्याची किंमत वाढते आणि त्यासाठी बाजारपेठ उपलब्ध आहे, असं काहीही करू शकता तुम्ही. मी तरुण असताना सुशिक्षित डॅडनं मला सुरक्षित नोकरी शोधण्यासाठी प्रोत्साहन दिलं. दुसऱ्या बाजूला श्रीमंत डॅडनं मला आवडती मालमत्ता विकत घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं. तुम्हाला त्या गोष्टी आवडत असतील तर तुम्ही त्यांची काळजी घ्याल असं त्यांचं म्हणणं होतं. मला जमिनी आणि त्यावरील इमारती आवडतात म्हणून मी रिअल इस्टेट गोळा करतो. मी त्यांच्याकडे दिवसभर बघत बसू शकतो. त्यातही जर अडचण निर्माण झाली तर ती इतकी काही अवघड किंवा वाईट नसते की त्यामुळे माझी आवड बदलावी. ज्यांना स्थावर मालमत्तेचा तिटकारा वाटतो त्यांनी त्या खरेदी करू नयेत. मला छोट्या कंपन्यांचे, विशेषतः ज्या नुकत्याच सुरू झाल्या आहेत अशा कंपन्यांचे शेअर्स घ्यायला आवडतात, कारण मी नवा उद्योग सुरू करणारा आहे. मी कॉर्पोरेट व्यक्ती कधीच नव्हतो. मी माझ्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये Standard Oil of California, US Marine Corps आणि झेरॉक्स अशा मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे. या कंपन्यांतला माझा काळ आनंदात गेला आहे. तिथं माझ्या खूप चांगल्या आठवणी आहेत. पण कुठेतरी खोलवर मला याची जाणीव आहे की मी काही कॉर्पोरेट व्यक्ती नाही. मला कंपनी सुरू करायला आवडते, ती चालवायला नाही. म्हणून मी छोट्या कंपन्यांचे शेअर्स घेतो. काही वेळा मीच एखादी कंपनी सुरू करतो, ती पब्लिक लिमिटेड करतो, नवीन शेअर्सच्या इश्यूमध्ये संपत्ती मिळते आणि हा खेळ मला आवडतो. बहुतेक लोकांना नव्या कंपन्यांची भीती वाटते, त्यांना त्या जोखमीच्या वाटतात. तशा त्या असतातही. पण तुम्हाला जर ती गुंतवणूक आवडत असेल, त्याविषयीची पूर्ण माहिती आणि ज्ञान असेल तर ती जोखीम नक्कीच कमी होते. छोट्या कंपन्यांबाबत माझे गुंतवणुकीचे काही डावपेच, आडाखे आहेत. मी साधारण वर्षभरातच त्यातून बाहेर पडतो. माझे रिअल इस्टेटच्या गुंतवणुकीमधले डावपेचही ठरलेले आहेत. मी छोट्या गुंतवणुकींनी सुरुवात करतो आणि खरेदी-विक्री करत करत अधिकाधिक मोठ्या मालमत्ता मिळवत राहतो. त्यामुळे नफ्यावरील कर उशिरा भरता येतो. किंमत वाढेपर्यंत मी हे चालू ठेवतो. मी एखादी रिअल इस्टेट साधारण 7 वर्षांपर्यंत ठेवतो. मी अनेक वर्षं मॅरिन कॉपर्स आणि झेरॉक्स या कंपन्यांत होतो. तरीदेखील श्रीमंत डॅडनं जे सांगितलं होतं तेच केलं. माझी दिवसभराची नोकरी सुरू असली तरी माझं उद्योगावर लक्ष होतं. मी माझ्या मालमत्तेचा रकाना वाढवत होतो. मी रिअल इस्टेट आणि शेअर्समध्ये सक्रिय होतो. श्रीमंत डॅड नेहमीच आर्थिक साक्षरतेवर जोर देत असत. त्यामुळे मीही साक्षर झालो होतो. आता मी अकाउंटिंग आणि कॅश मॅनेजमेंटमध्ये जितका चांगला आहे तितकाच गुंतवणुकीचं विश्लेषण करण्यात, माझी कंपनी सुरू करण्यात आणि ती वाढवण्यातही आहे. हे असलं तरी मी एखादी कंपनी सुरू करण्यासाठी कोणालाही उत्तेजन देत नाही. त्यांना ते मनापासून वाटत असेल, ती त्यांची तीव्र इच्छा असेल तर गोष्ट वेगळी. एखादी कंपनी सुरू करून चालवण्यातल्या साऱ्या गोष्टी, कष्ट माहीत असल्यामुळेच मी हा सल्ला कोणाला देत नाही. एखाद्याला कोणताच कामधंदा मिळत नसेल आणि त्याची कंपनी सुरू करण्याचीच इच्छा असेल तर मी होकार देतो. कंपनी सुरू केल्यानंतर यश मिळण्याची खात्री नसते. 10पैकी 9 कंपन्या 5 वर्षांत बंद पडतात. त्यानंतरसुद्धा त्यातल्या 10तल्या 9 कंपन्या यथावकाश बंदच पडतात. त्यामुळे मी असा सल्ला देतो की दिवसा नोकरी सांभाळा आणि संध्याकाळी उद्योग. मी जेव्हा उद्योगाकडे लक्ष द्या असं सांगतो तेव्हा त्याचा अर्थ असतो की मालमत्तेचा रकाना सांभाळा. तो मजबूत ठेवा. जेव्हा त्या रकान्यात एक डॉलर जाईल तेव्हा तो बाहेर पडू देऊ नका. तो त्या रकान्यात गेला की तो तुमचा कर्मचारी झाला असा विचार करा. पैशांबाबत सर्वात चांगली गोष्ट ही की तो 24 तास काम करतो. पिढ्यानपिढ्या काम करत राहतो. दिवसा नोकरी सुरू करून ठेवा. कष्टाळू कर्मचारीही व्हा, पण मालमत्तेचा रकाना भरणं कधीच सोडू नका. जेव्हा तुमचा कॅश फ्लो वाढतो तेव्हा तुम्ही चैनीच्या वस्तू खरेदी करू शकता. यातही श्रीमंत आणि गरीब या श्रीमंत, गरीब व मध्यमवर्गीयांमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे, तो म्हणजे मध्यमवर्गीय आणि गरीब.
श्रीमंत, गरीब व मध्यमवर्गीयांमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे तो म्हणजे मध्यमवर्गीय आणि गरीब चैनीच्या गोष्टी आधी खरेदी करतात, तर श्रीमंत शेवटी. पैसा आला की गरीब आणि मध्यमवर्गीयांना श्रीमंत दिसण्याची घाई होते. त्यामुळे ते मोठं घर, नवी गाडी, दागदागिने, बूट अशा अनेक गोष्टी प्राधान्यानं खरेदी करतात. त्यामुळं ते श्रीमंत दिसतात, पण प्रत्यक्षात कर्जाच्या डोंगराखाली दबलेले असतात. गर्भश्रीमंत किंवा बराच काळ श्रीमंत असणारे लोक आधी आपल्या मालमत्तेचा रकाना भक्कम करतात. त्या मालमत्तेपासून उत्पन्न सुरू झालं की त्यानंतर ते चैनीच्या गोष्टी खरेदी करतात. गरीब आणि मध्यमवर्गीय मात्र स्वतःच्या घामाच्या पैशातून, मुलांच्या बचतीतून चैनीच्या वस्तू खरेदी करत राहतात. खऱ्या मालमत्तेत गुंतवणूक आणि त्याच्या वाढीतून मिळणारा परतावा हीच खरी चैनीची गोष्ट आहे. माझ्या पत्नीला जेव्हा आमच्या अपार्टमेंटमधून जास्त पैसे मिळाले तेव्हा तिनं तिच्यासाठी मर्सिडीज घेतली. त्यासाठी तिला कोणतंही जादा काम करावं लागलं नव्हतं की जोखीम उचलावी लागली नव्हती. फक्त तिला त्यासाठी 4 वर्ष वाट पाहावी लागली होती. रिअल इस्टेटमधील गुंतवणूक वाढून शेवटी गाडीची किंमत देण्याइतका कॅशफ्लो निर्माण होईपर्यंत ही 4 वर्ष गेली. मर्सिडीज हा तिच्यासाठी खराखुरा मोबदला होता, कारण मालमत्तेचा रकाना कसा वाढवायचा हे तिनं सिद्ध केलं होतं. दुसऱ्या एखाद्या छानशा गाडीपेक्षा ही गाडी तिच्यासाठी खूप काही आहे. याचाच दुसरा अर्थ असा की तिनं ही गाडी घेण्यासाठी आपल्या आर्थिक बुद्धिमत्तेचा उपयोग केला. बहुसंख्य लोक भावनेच्या भरात गाडी किंवा एखादी चैनीची वस्तू उधारीवर घेतात. त्यांना कंटाळा येतो म्हणून ते एखादं खेळणंच असतं. खरं तर अशा उधारीवर घेतलेल्या वस्तूमुळे चीड यायला हवी, कारण त्यामुळे त्या व्यक्तीवरचं कर्जच वाढत असतं. तुम्ही वेळ देऊन, गुंतवणूक करून स्वतःचा व्यवसाय वाढवला असेल तर तुम्हाला आता जादूचा स्पर्श हवा आहे. श्रीमंतांचं हे मोठं रहस्य आहे जे त्यांना इतरांपासून वेगळं ठेवतं. मित्रांनो, धडा 3 मधून घेण्याचा धडा असा की आपण मध्यमवर्गीय असू किंवा गरीब असू, पण आपण मालमत्ता या गोष्टीवरचा फोकस ढळू दिला नाही पाहिजे. तसेच Robert kiyosaki यांनी सांगितलेल्या कॅशफ्लोचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. याचं तात्पर्य एवढंच की आपली मालमत्ता is always greater than our खर्च किंवा कर्ज, जेणेकरून कर्जाच्या ओझ्याखाली आपण दबलो जाणार नाही. आणि विशेष करून Robert kiyosaki यांनी या धड्यात अजून एक मूलमंत्र दिला, तो म्हणजे दिवसा नोकरी सांभाळा आणि रात्री संध्याकाळी उद्योग. म्हणजे कष्टाळू कर्मचारीही व्हा, पण मालमत्तेचा रकाना भरणं कधीही सोडू नका. हा खूप मौल्यवान धडा आज आपण शिकलो. चला तर मित्रांनो, मी अमृता आज इथे या भागात तुमची रजा घेते व तुम्ही हे ऑडिओ बुक ऐकत राहा. माझ्या चॅनलला सपोर्ट करा व तुम्हाला अजून कुठलं ऑडिओ बुक आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.